आज मी खिम्याचे गोळे करणार आहे. त्यासाठी 2 कांदे चेचून घेतले, खोबरं आणि कांदे दोन्ही गॅसवर ठेवून भाजून घेतले. मग भाजून झाल्यानंतर ते मिक्सरला बारीक करून घेतलं. खिमा न धुता घ्यायचा. चटणी, मीठ, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट आणि काळं खोबरं वाटलेलं हे सगळं एकत्र कालवून घेतलं. पुन्हा तो खिमा मिक्सरला काढून घेतला. भांड्याला थोडंसंच तेल पुसून घ्यायचं, त्याच्यामध्ये गोळे करून ठेवायचे. आता गोळे सगळे पूर्ण तयार झालेत. गॅसवर वाफवायला ठेवले. वाफवून झाल्यानंतर थोडंसं हलवून घ्यायचं. नंतर काळं खोबरं वाटलेलं वाटण, लसूण कोथिंबीर आल्याचं पेस्ट आणि गरम मसाला. गरम मसाला मी घरीच केलेला आहे. कच्चे जिरे, 2-4 लवंगा आणि थोडासा दालचिनीचा तुकडा. नंतर तेल गरम करून त्यात थोडं चटणी पूड घालून कलरसाठी त्याच्यात घालून ते हलवून परत एकदा शिजवून घेतलं. आता खिम्याचे गोळे तयार.